जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज काझड फाटी पुणे येथे भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये नेमकं काय घडले, नेमका निकाल कोणाला दिला ते. तर मित्रांनो, आजच्या काझड फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची व बाब्याची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये पिस्टन आणि कॉकटेलची गाडी देखील लागली होती. त्यामुळे मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व बाब्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूर व कॉकटेल या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनचा नक्की निकाल कोणाला दिला आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
हा सेमीफायनल दोन मध्ये या ठिकाणी पंचाने निकाल दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकाने आपापसात संगनमत करायचंय. सेमीफायनल दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न तनिष्का सागर गाडगे मुरुम आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव पैलवान सचिन पाटील कचरेवाडी या दोन गाड्यांना पंचांनी सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालक आपलं संगनमत करून घ्या.